नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. कृषी सहाय्यकांनी केले आज धुळ्यात विविध प्रलंबित मागण्यासाठी धरणे आंदोलन. कृषी सेवक कालावधी रद्द करून नियमित कृषी सहाय्यकांना पदावर नियुक्ती द्यावी. कृषी सहाय्यकांचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करावे. कृषी सहाय्यकांना संगणक, लॅपटॉप उपलब्ध करून द्यावे. ग्रामस्तरावर कामकाजासाठी कृषी मदतनीस नियुक्त करावे. कृषी विभागाच्या आकृतीबंधात कृषी सहाय्यक व पर्यवेक्षकांचे प्रमाण 4.1 ठेवावे यांच्यासह विविध प्रलंबित मागण्यासाठी कृषी सहाय्यकांनी अनेक आंदोलने केली, मात्र शासन मागण्याकडे दुर्लक्ष करीत आहेत. शिवाय शासन कृषी सहाय्यकांच्या मागण्याबाबत ठोस असा निर्णय घेत नसल्याने आज कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने धुळे शहरातील क्युमाइन क्लब समोर धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनात जिल्हा अध्यक्ष दीपक जालटे, उपाध्यक्ष अविनाश पाटील, कार्याध्यक्ष राजू बोरसे, सरचिटणीस राकेश परदेशी, कोषाध्यक्ष दीपक गिरासे, राज्य प्रतिनिधी निलेश भदानी, प्रसिद्ध प्रमुख मनोज वानखेडेसह संघटनेचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते.
दीपक झालटे, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना जिल्हा अध्यक्ष, धुळे जिल्हा. तर आमच्या कृषी सहाय्यकांच्या प्रलंबित मागण्यांसाठी दिनांक 5 मे पासून आम्ही विविध टप्प्यांमध्ये आमचे आंदोलन सुरू आहे. तरी त्या आंदोलनाच्या टप्प्यामध्ये 15 मेपासून आम्ही सर्व कामबंद आंदोलन केलेले आहे आणि आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, तर त्या मागण्यांमध्ये कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सहाय्यक पदावर नियुक्त करणे. नंतर दुसरी मागणी आहे आमची की तलाठी व ग्रामसेवक हे समकक्ष असूनसुद्धा त्यांना त्यांचे पदनाम बदल करण्यात आलेले आहे आणि अद्यापपर्यंतही आमच्या कृषी सहाय्यक बांधवांचं पदनाम बदल करण्यात आलेलं नाही. तरी कृषी सहाय्यक पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करणे ही पण आमची अतिशय महत्त्वाची मागणी आहे. तसेच अतिशय अजून एक महत्त्वाची मागणी आहे की तलाठी व ग्रामसेवक एक समकक्ष असूनसुद्धा यांना ग्रामस्तरावर मदतनीस म्हणून तलाठींना कोतवाल व ग्रामसेवकांना मदतनीस म्हणून कॉम्प्युटर ऑपरेटर, शिपाई असे मदतनीस आहेत. परंतु कृषी सहाय्यकांना ग्रामस्तरावर काम करत असताना कुठल्याही प्रकारचा मदतनीस नाही. तरी कृषी सहाय्यकांना ग्रामस्तरावर कृषी मदतनीस मिळावा ही पण आमची एक आग्रही मागणी आहे. आणि कृषी विभागाचा आकृतीबंध मंजूर करत असताना कृषी सहाय्यक व कृषी पर्यवेक्षक यांचे प्रमाण 4:1 असावे आणि कृषी कृषीचा जो आकृतीबंध आहे लवकरात लवकर मंजूर करावा, हीच विनंती असेल. त्यातल्या त्यात कृषी विभाग व शेतकरी याच्यातला दुवा म्हणून कृषी सहाय्यक काम करत असतो. कृषी विभागातील विविध योजना व तंत्रज्ञान पोहोचविण्याचे, शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत तंत्रज्ञान पोहोचविण्याचे काम कृषी सहाय्यक करत असतो. परंतु तरीही कृषी सहाय्यक बांधवांना दुर्लक्षित केले जाते. तरी आपल्यामार्फत मी शासनास हीच विनंती करतो की आमच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत ते लवकरात लवकर पूर्ण करण्यात याव्यात आणि शेतकरी बंधू यांच्या शेतकऱ्यांच्या सेवार्थ आम्हा.